सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न नुकताच सुप्रीम कोर्टात घडला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज जिल्ह्यातील आंबेडकरवादी पक्ष संघटनांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सरन्यायाधीश गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा पक्षनेत्यांनी खरपूस समाचार घेतला. कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी शहरात सर्वपक्षीय मोर्चा काढण्याचे बैठकीत ठरले. आज ही प्राथमिक स्वरूपाची बैठक घेण्यात आली असून पुढील बैठकीत मोर्चाची तारीख ठरवण्यात येणार आहे. सरन्यायाधीशांवर बुटाने हल्ला करणाऱ्या त्या वकिलाला कोल्हापुरी चपलेने उत्तर देण्याच्या संतप्त भावना बैठकीत व्यक्त करण्यात आल्या.
दिनांक सोळा रोजी दुपारी तीन वाजता याच ठिकाणी मोठी बैठक घेण्याचा आणि त्या बैठकीत मोर्चाचा मार्ग, मोर्चाचा उद्देश आणि मोर्चाची घोषणा, सर्व भूमिका पुढं मांडली जाईल आणि त्या ठिकाणी सर्व भूमिकेबरोबरच पुढील दिशा निश्चित केली जाईल. उद्याच्या सोळा तारखेला संपूर्ण नियोजन केले जाईल, विविध कमिट्या केल्या जातील, त्याचबरोबर निवेदन केलं जाईल, हँडबिल पाम्पलेटच्या माध्यमातून प्रचार प्रसार होईल, सोशल मीडियातून हा प्रचार प्रसार केला जाईल. कोल्हापूरचा मोर्चा हा पश्चिम महाराष्ट्राचा सहभाग असलेला असणार आहे. सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि खाली कोकण या भागातूनही आंबेडकरवादी संविधानवादी जनता या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. जय.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.